काय मग ठेल्यावरती सँडविचसोबत किंवा स्नॅक्ससोबत मिळणारी पुदिन्याची चटणी तुम्हालाही आवडते ना? पण कशी बनवायची हेच माहीत नाही. ते नक्की त्यामध्ये काय टाकतात त्याच्यामुळे एवढी छान चटणी होते हे तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना? चला तर मग हा पुदिना चटणीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये तुम्हाला मी खास अशी मस्त माझ्या पद्धतीची टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुमची चटणी सेम आपण जे ठेल्यावरती भेटतो त्याच पद्धतीची होईल. इथे तुम्ही पाहू शकता चटणीला किती छान असं टेक्स्चर आलंय ना. चला तर मग आपण स्टार्ट करूया. इथे मी पुदिना चटणीसाठी एक वाटी भरून पुदिना घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. इथे मी आलू भुजियाची शेव घेतली आहे. सोबतच मी घेतलाय थोडासा अद्रक, मिरची, अर्धा लिंबू आणि घेतलेत सोललेले भाजलेले चणे आणि चवीनुसार मीठ. ही सर्व सामग्री आपल्याला पुदिना चटणीसाठी लागणार आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात अगोदर मिरची, अद्रक, आपण भाजलेले चणे घेतले ते चणे, आलू भुजियाची शेव, थोडंसं मीठ, हे सगळं आपल्याला अगोदर वाटून घ्यायचं आहे. हे अगोदर वाटून घेण्याचं हेच कारण आहे जेणेकरून आपण पुदिना किंवा कोथिंबीर ह्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर चणे लवकर बारीक होत नाहीत. त्याच्यामुळे हे मिश्रण आपल्याला अगोदर वाटून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी तुम्हाला छान अशी खास माझे टिप्स सांगते. तुम्ही बघितलं असेल स्टार्टिंगलाच पुदिनाची चटणी किती छान अशी हिरवीगार दिसत होती, अजिबात काळपट दिसत नव्हती. तर त्यासाठी मी इथे ॲड करणार आहे अर्धा लिंबू. अर्धा लिंबू पुदिनाच्या चटणीमध्ये ॲड करायला कधीच विसरायचं नाही. आपण जर चटणीमध्ये लिंबू टाकला तर ती चटणी म्हणजे त्या चटणीला काळपट रंग येत नाही, ती चटणी अगदी अशी हिरवीगार दिसते. तुम्ही इथे बघू शकता जशी आपल्याला सँडविचसोबत किंवा आपण पोटॅटो स्लाइस वगैरे काही घेतो, जे स्नॅक्स घेतो त्याच्यासोबत चटणी भेटते, ती चटणी सेम अशीच असते आणि चवीलाही खूप छान लागते ही चटणी. त्यामुळे तुम्हीही जर pudina chatani तुम्हाला सेम तशाच पद्धतीची pudina chatani बनवायची असेल तर तुम्ही ह्या चटणीमध्ये थोडीशी आलू भुजिया आणि त्यानंतर अर्धा लिंबू टाकायला अजिबात विसरू नका. भलेही आलू भुजिया तुम्ही मिस केलं तरीही अर्धा लिंबू तुम्ही ह्या चटणीमध्ये टाकाच, कारण लिंबू टाकल्यामुळे आपली चटणी अजिबात काळपट दिसत नाही, चटणीला एकदम छान टेक्स्चर येतं, त्यासोबतच चटणी अशी हिरवीगार दिसते आणि खायलाही खूप छान लागते. चला मग.